तर नमस्कार सर्वांना. हा व्लॉग जुना आहे. जुना म्हणजे आम्ही जेव्हा फार्म हाऊसवर गेलो होतो आणि तिथे राहिलो होतो, ज्यावेळी प्रियाताई यात्रेसाठी आल्या होता, परंतु हा व्लॉग त्यावेळी मी पोस्ट केला नव्हता आणि तो पोस्ट करायचा राहिला होता, म्हणून आता हा व्लॉग पोस्ट करते. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर चला, आज आपला फार्म हाऊसवरचा दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही मटण बनवणार आहे बघा चुलीवर. त्याच्यासाठी मसाल्याची तयारी चालली आमची. इथं मी खोबरं वगैरे कट करून घेतलंय आणि तुम्हाला पुढची तयारी दाखवते मी काय काय करते.
म्हणायची मला जायचं जायचं जत्रेला, त्यामुळे आणली.
हा ये ना. खाऊ खाते का खाऊ? होय. ए
लाडू खाती का लाडू?
जा मॅडम.
चल ये ये ये. खाऊ खाते ना? तुझं नाव काय सांग बरं. चल ये लवकर. बस आणि चहा करते.
नाही, चहा पिलो तर इकडे चालू.
ये.
ती म्हणली आणा, म्हणली ती पण फिरून जा.
ए ये ना ग. गोडी शेव खायची? गोडी शेव. ती लाजती बाई.
हम्म.
काय करतो रे?
गाड्या आतमध्ये टाकतोय. बघा मसाला काढलेला आहे आणि मसाला मिक्सरमध्ये बारीक करत होते आणि आता मध्येच लाईट गेली. आणि गावाकडे कसं असतं, लाईट एकदा गेली ना कधी येईल सांगता येत नाही. आता वाट पाहत बसायची लाईटची. त्यावर वंटा पण नाही, नाहीतर त्याच्यावरती मसाला केला असता, मग अगदी गावरान पद्धतीने आपलं झालं असती मटणाची भाजी. पण आता इथं पाटावर वंटा नाही. बघूयात लाईटची वाट कधी येते ते, तोपर्यंत दुसरी कामं करून घेतो. आता मसाला मिक्सरमध्ये फिरून घेते.
आली का लाईट?
सध्या पसारा खूप दिसत असेल तुम्हाला, पण हा इग्नोर करा. शेतातलं घर आहे त्यामुळे ते राहणारच आहे थोडंफार. आणि सेटअप पण नाही आहे आमच्याकडे एवढं, त्यामुळे ते भांडे इकडं तिकडं ठेवलेले दिसत असतील, कपडे इकडे तिकडे ठेवलेले दिसत असतील. आणि आपलं नवीन फार्म हाऊस झाल्यानंतर सगळे सेट होणार आहे, तोपर्यंत असंच पसारा दिसणार आहे.
द्राक्षे खाताय की झोपा काढताय?
मला सापडलंय.
हे धुवून खा ना.
मधूनच खातोय ना.
हे द्राक्षे ना प्रथमेश, धुवून खायचे मिठाच्या पाण्यात.
हा.
परवाच फवारणी केली बघ ना.
हा
मम्मी पत्रा म्हणलं ना आपण पत्रे टाकले.
हा,
मम्मी पत्रा आता बघा दिवसभर बसायचं
स्टँडर्ड कॉस्मेटिकला नुसतं मारते दहा टक्के.
लोकांना
हा, सगळं माहीत झालंय ऑनलाईन मुळे.
आणि डीमार्ट मध्ये पण.
मसाला ते जास्त आहे चांगला.
आता जरा कमीच टाक, नंतर हे वाटलं तर फोडणी बिडणी देते.
हा ना.
गळ्यातलं माझं गरम झालेलं काढा उपयोग काही. चुलीत जाळ आहे का बाला?
हा.
आहे ना? बस झालं. या चुलीवरच्या गरम गरम भाकरी खायला. तुला आवडते ना भाकरी?
हा.
नुसतं या म्हणते तर कुठेही पत्ता सांगत नाहीत.
लिंबू अजून चिरू का एखादं?
पपईला लय पपया आल्या तर.
हा, छान लागतंय बरं का ते पपई.
हम्म.
लिंबू आणू का म्हणलं अजून?
तुम्ही लय झाडं केलं भारी.
धर. हा, कांदा.
लिंबू.